तुमच्याकडे जर एक वाटी ज्वारीचं पीठ आणि गलका असेल तर हा पौष्टिक नाश्ता तुम्ही झटपट तयार करून घेऊ शकता. उन्हाळ्याकरता ही खास स्पेशल रेसिपी आहे. अगदी सोपा आणि झटपट तयार होणारा हा नाश्ता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी गलका घेतलेला आहे. गलके घेताना ते एकदम कवळे गलके घ्यायचे आहेत. कवळा गलका घेतला तर तो पटकन शिजतो, त्यामुळे गलका घेताना तो कवळा बघून घ्यायचा आहे. गलका स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याची दोन्ही टोकं काढून टाकलेली आहेत. सालासकटच इथे मी याला किसून घेणार आहे. तुम्हाला जर साल काढून टाकायचं असेल तर साल काढलं तरी सुद्धा चालेल. तर किसणी घेताना ती मध्यम होलाच्या आकाराची किसणी घ्यायची आहे आणि गलका इथे मी किसून घेतलेला आहे. एक गलका आपला किसून झालेला आहे बघा. या पद्धतीनेच मी बाकीचा दुसरा गलका जो आहे तो सुद्धा किसून घेणार आहे. गलकाला बऱ्याच ठिकाणी गिलकी असं पण म्हणतात, आमच्याकडे त्याला गलकाच म्हणतो, त्याच्यामुळे मी गलका हाच उच्चार करते आहे. आता किसून झाल्यानंतर ह्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. पाव कप इथे मी बेसन घातलेलं आहे. बेसन साधारण दोन टेबलस्पून इतकं आहे. यानंतर इथे घेतलेला आहे पाच सहा पाकळ्या लसूण, दोन हिरवी मिरची आणि एक इंच आलं हे मी वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. यानंतर चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. धणा पावडर घेतलेली आहे एक टीस्पून, अर्धा टीस्पून इथे जिरा पावडर घेतलेली आहे. यानंतर अर्धा टीस्पून इथे ओवा घातलेला आहे. एक चिमूटभर इतका हिंग घातलेला आहे. पाव टीस्पून इथे हळद घातलेली आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर साधारण दोन चमचे. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं एकजीव करून घ्यायचं. यानंतर थोडं थोडं पाणी घालून ह्याचा आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पीठ तयार करताना पाणी मात्र थोडं थोडं करून घाला, म्हणजे पीठ एकदम पातळ होणार नाही, कारण हे पीठ जे आहे ते आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही असं पाहिजे आहे. त्यामुळे पाणी जे आहे ते थोडं थोडं करूनच घाला. गलका म्हटलं की आपण फक्त भजी करतो किंवा भाजी करतो, या व्यतिरिक्त आपण काही गलक्याचं तयार करत नाही. तर गलका जो आहे तो लहान मुलांना तर बिलकुल आवडत नाही, काही मोठ्या लोकांना सुद्धा गलका आवडत नाही. भजी जरी असली तरी गलक्याची भजी आवडत नाही. त्यामुळे असा नाश्ता तुम्ही तयार करून बघा, शंभर टक्के सांगते की हा नाश्ता त्यांना आवडेल. ह्यामध्ये गलका आहे हे त्यांना समजणार देखील नाही. असा हा मस्त झटपट बनणारा नाश्ता आहे. शिवाय गलका गुणधर्माने थंड आहे, ज्वारीचं पीठ देखील गुणधर्माने थंड आहे, त्यामुळे ह्या उन्हाळ्यामध्ये हा नाश्ता एकदा तयार करून बघा, झटपट होणारा आहे. चला तर मग पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता तवा मी गरम करत ठेवला होता, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं पसरवून घेतलं. आता यावर आपण हे धिरडं घालणार आहोत. तर पीठ जे आहे ते एकदा ढवळवून घ्यायचं. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप पातळ करायचं नाहीये. आणि ह्याला पसरवून घेऊया. चांगला गोल आकार द्यायचा.
आणि मध्यम आचेवर ह्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे धिरडं घालताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. पातळ जर तुम्ही भरपूर केलं तर मग उलटताना ते तुटू शकतं. आता ह्याला मी चांगला आकार दिलेला आहे गोल. आता मध्यम आचेवर ह्याला व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. खालची बाजू चांगली क्रिस्पी तयार झाली पाहिजे, मगच आपण ह्याला उलट करणार आहोत. तर इथे थोडं वरून आपल्याला तेल देखील घालायचं आहे. तर अशा पद्धतीने मी कडेला तेल घातलेलं आहे, त्यानंतर वरून पण तेल घालायचं आणि ह्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आता वरची बाजू ह्याची कोरडी झालेली आहे, तर ह्याला आपण उलट करूया. बघा एकदम इझिली निघतं आणि ह्याला रंगही खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्ही साईडने मस्त असं ह्याला चांगलं भाजून घेऊया की आपला नाश्ता जो आहे तो मस्त असा तयार होईल. बघा हे धिरडं किती सुंदर तयार झालेलं आहे. त्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. अतिशय सुंदर नाश्ता हा तयार होतो, स्वादिष्ट आहे आणि तितकाच पौष्टिक आहे. चला तर मग याच पद्धतीने आपण एक दुसरं धिरडं घालून घेऊया. पुन्हा मी थोडंसं तेल ह्यावर पसरवून घेतलेलं आहे. एक पळी बॅटर घालायचं आहे यामध्ये आणि याला पसरवून घ्यायचं आहे. चांगला गोल आकार द्यायचा आणि मध्यम आचेवर मस्त असं शिजवून घ्यायचं. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. शिवाय आता उन्हाळा आहे, त्यामुळे किचनमध्ये आपल्याला गरमीमध्ये काम करायला कंटाळा येतो, त्यामुळे झटपट काहीतरी होईल असं नाश्ता आपण तयार करणार आहोत. तर हा झटपट होणारा नाश्ता आता इथे तयार झालेला आहे. लोणच्यासोबत तुम्ही याला खाऊ शकता, चटणीची पण गरज नाही आहे. अशा हेल्दी नाश्त्याच्या रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर प्रीती समेल रेसिपीजला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला मिळतील. घेतलेल्या साहित्यात चार ते पाच धिरडी मध्यम आकाराची तयार होतात. बघा किती सॉफ्ट हा नाश्ता तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.